हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत टिफिनसाठी खास कांदापातची भाजी. अगदी झटपट होते. चला तर मग सुरू करूया. ही आहे kanda pat, ती आपण बारीक बारीक कापून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण ती कापून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली भाजी कापून रेडी आहे. ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 चमचे शेंगदाणे, ते मी कच्चेच घेतले आहे, लसूण पाकळ्या आणि आवडीनुसार हिरव्या मिरच्या, त्या आपण जाडसर वाटून घेऊया. फोडणीसाठी कढईमध्ये आपण टाकूया तेल. तेल तापलं की आपण त्यात जिरे टाकणार आहोत. ही भाजी थोडीशी तिखटच छान वाटते, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या कमी जास्त करू शकता. त्यात आपण टाकूया जिरे. जिरे छान फ्राय झाल्यानंतर आपण त्यात टाकूया 2 ते 3 चमचे भिजवलेली मूग डाळ. ही मूग डाळ मी अर्धा तास भिजत ठेवली होती. आता आपण त्यात टाकूया आपण वाटलेले शेंगदाणे, मिरची आणि लसूण. हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. ही भाजी भाकरीबरोबर अतिशय चविष्ट लागते. नक्की घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण त्यात टाकूया थोडीशी हळद. हळदीने भाजीचा कलर चेंज होत नाही किंवा भाजी काळी पडत नाही, हिरवीच राहते, म्हणून आपण थोडीशी हळद ॲड केली आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत आपण कापून घेतलेली kanda pat. आता आपण ती हलवून घेऊया. आपण मीठ नंतर टाकणार आहोत, कारण भाजी शिजल्यानंतर थोडी कमी होते, मग मिठाचा अंदाज येत नाही, म्हणून आपण मीठ नंतर टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. आता आपण त्यावर झाकण ठेवूया. कमी गॅसवर आपण भाजी छान शिजवून घेऊया.
आपली भाजी ऑलमोस्ट शिजत आली आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मूगडाळसुद्धा छान शिजली आहे. मूगडाळ शिजायला वेळ लागत नाही. त्यात आपण टाकूया चवीनुसार मीठ. आता आपण पुन्हा ती छान मिक्स करून घेऊया. आपली भाजी तुम्ही बघू शकता रेडी झाली आहे. नक्की घरी ट्राय करा आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा. Thank you.